Hello friends, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. खूप दिवसानंतर एक आपली भेट ही आपल्या या ठिकाणी यूट्यूब चॅनलवरती होत आहे. तर थोडा टेक्निकल प्रॉब्लेम या ठिकाणी अपलोडिंग करताना येत होता, त्यामुळं बऱ्याच जणांचे मेल आले आणि कमेंटसुद्धा येत होत्या. तर त्यामध्ये मेलमध्ये बऱ्याच जणांना उत्तरंसुद्धा दिली होती की काय इश्यू झाला होता तो. ठीक आहे. तर सदरील काळामध्ये यामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा होती. या राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये जे दोन पेपर होते ते सर्वांनी हे पेपर दिलेले आहेत. त्यांनी त्यांचे जे स्कोअर आहेत किंवा जी की आहे ही 2-3 दिवसामध्ये आयोगाची की येऊन जाईल आणि त्या कीमध्ये कुठले कुठले आन्सर्स कशा पद्धतीचे आहेत यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवण्याचा विचार या ठिकाणी करत आहोत. आमची टीम या ठिकाणी आता तुमच्यासाठी थोडासा वेळ बाजूला काढून एकत्रित येऊन एक संयुक्त पूर्वचाचणी परीक्षा जी आहे आपली 24 मार्च 2019 रोजी होणारी, त्यामध्ये त्या पेपर अनुषंगाने 30 दिवसाचं नियोजन घेऊन तुमच्यासाठी आलेली आहे. ठीक आहे. तर CDPOची पहिली बॅच आपण एक उत्कृष्ट पद्धतीनं इथं कव्हर केलेली आहे. त्यामध्ये जवळपास नियर अबाउट 21+ क्वेश्चन्स हे आपल्या चॅनलमधील आपण अपलोड केलेल्या व्हिडिओमधून विचारण्यात आलेली होती. ठीक आहे. तर राज्यसेवा पूर्वमध्ये देखील जे करंट अफेअर्सचे प्रश्न विचारण्यात आलेली होती त्याच्यामध्ये जे आपण करंट अफेअर्सचे एक मोजकेच 3 ते 4 पार्ट्स या ठिकाणी अपलोड केलेली होती, त्यामधील प्रत्येक पार्टमध्ये किंवा प्रत्येक व्हिडिओ पार्टमधील एक एक क्वेश्चन्स या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. जसं की त्यामध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी असेल किंवा त्यानंतर एक प्रकारे त्याच्यामध्ये प्रश्न विचारण्यात आलेला होता तो कॉम्प्युटरचा असेल, म्हणजे जगातील सर्वाधिक फास्ट कॉम्प्युटर कुठला आहे म्हणून. ठीक आहे. आणि तसंच एक ऑस्कर आपल्यानंतर अवॉर्डच्या बाबतीमध्ये जर विचारण्यात आलं तर एक नोबेल पुरस्काराबद्दल प्रश्न विचारण्यात आलेला होता, त्याच्यावरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. ठीक आहे. तर तसंच करंट अफेअर्स सोडलं तर महाराष्ट्र जे पार्ट आहेत, महाराष्ट्रामध्ये आपण नद्या, नद्यांच्या किनारावरील शहरं किंवा महाराष्ट्राचे हवामान अशा पद्धतीचे जे काही पार्ट बनवलेले आहेत त्या पार्ट वाईज काही क्वेश्चन्ससुद्धा त्यामधील विचारण्यात आलेली होती. CDPOमधील सर्व लेक्चर किंवा सर्व जो सिलेबस आहे हा आपण तो नियर अबाउट 75% कव्हर केलेला होता, परंतु राज्यसेवा पूर्वमध्ये आपल्याला थोडासा कमी कालावधी हा मिळालेला असल्याकारणाने आपण पूर्णपणे त्याचा सिलेबस हे कव्हर करू शकलो नाहीत. परंतु एक मोजक्याच ज्या काही महत्त्वाचे व्हिडिओ होते ते आपण इथं अपलोड करण्याचा प्रयत्न हे करत होतो. आता पुढे जी परीक्षा होणारी आहे, जी संयुक्त पूर्व चाचणी परीक्षा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 30 दिवसाचा प्लॅन हा परफेक्ट करायचा आहे आणि त्यामध्ये हमखास पास होऊन आपल्याला दाखवायचं आहे. मग त्यामध्ये महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला एक निश्चय हा मनामध्ये ठाम करायला हवा, कारण आपल्याला व्हायचंच आणि व्हायचंय म्हणूनच आपण इथं या ठिकाणी एकत्र जमा व्हायचे. ठीक आहे. कारण आपलं जे चॅनल आहे हे सर्वपणे एक प्रकारे ऑफिसर होणाऱ्या आणि गरजू विद्यार्थ्यांकरिता आपण हे केलेलं आहे. आणि या सर्व वाटचालीमध्ये तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत, प्रेम आहे आणि असाच सपोर्ट हा तुमचा राहावा याकरिता आपण एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन्स हे तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण हे घेऊन तर येणारच आहोत, परंतु जास्तीत जास्त आनंद हा तुम्हाला पोस्ट मिळाल्यावरती हा आम्हाला होणार आहे. ठीक आहे. आता यामध्ये आपण संयुक्त पूर्व चाचणी परीक्षा 2019 ही खास फोकस करणार आहोत. तर त्यामध्ये जी दुय्यम सेवा गट ब अराजपत्रित म्हणून संयुक्त पूर्व परीक्षा असते ही नॉन गॅझेट आहे. यामध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक या पोस्ट यामध्ये घेण्यात येत असतात. आणि त्यामध्ये पेपरचा जो साचा आहे तो त्यामध्ये विषय संकेतांक वगैरे ही प्रश्नसंख्या 100 असते, एकूण गुण 100 असतात, दर्जा त्याचा पदवी लेवलचा असतो आणि माध्यम जे बघितलं ते मराठी आणि इंग्रजी अशा पद्धतीचं असतं. तुम्ही यापूर्वीचे जे काही पेपर्स असतील या combine एक्झामचे ते आपल्या कॉम्पिटिटर जे पूर्वीचे तुमच्यासोबतचे असतील किंवा mpsc.go.in या वेबसाईटवरती देखील जाऊन तुम्ही मागील पेपर हे डाउनलोड करून त्याचा अभ्यास देखील करू शकता किंवा त्याचं स्वरूप कसं आहे हे थोडंसं पाहू शकता. ठीक आहे. तसं तर आपण या व्हिडिओमध्ये किंवा जे आपले सब्जेक्ट वाईज आपण व्हिडिओ घेणार आहोत, बनवणार आहोत, ते एक प्रकारे त्याच्यामध्ये संदर्भ आपण या गतवर्षींच्या एक्झाममधील क्वेश्चन्सचा हा घेणार देखील आहोत. कालावधी 1 तासाचा असतो. 100 प्रश्न 100 मार्कासाठी एका तासामध्ये आपल्याला ते वाचून एक व्यवस्थितपणे नोंदवायचे असतात. त्यामुळं तिथं ही मात्र एक अधिकारीपणाचा निकष एक महत्त्वपूर्ण लागणार आहे. एक कमी वेळामध्ये अचूकपणेचा अंदाज या ठिकाणी तुमचा चेक तिथं होणार आहे. आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जे आहे हे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी आहे. टेलिग्राम चॅनलवरती किंवा अधूनमधून जे CDPOचे लेक्चर्स आपले होत होते त्याच्या एंड लेक्चर्समध्ये किंवा CDPOची एक्झाम जवळ येण्याच्या वेळेस याचे फॉर्म फिलअप करण्याची सुद्धा डेट आलेली होती. तशी आपण टेलिग्राम चॅनलमधील जे काही आपले कॉम्पिटिटर्स आहेत, जे लिंक आहेत चॅनलवरती, त्यांना ते आपण कळवण्यात देखील आलेलं होतं. ठीक आहे. तर वेळोवेळी अशा काही नवीन बदल वगैरे झालेले असतील तर ते नवीन बदलसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती त्या टाकून देतो. त्यामुळं टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करायचा आहे. त्यावरती बारीक सारीक जे काही PDF वगैरे असतील, मॅप वगैरे असतील तर ते तुम्हाला त्या ठिकाणावरून डाउनलोड करून घेता येईल. आणि यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे क्वेश्चन या ठिकाणी आपण काही सब्जेक्टचे घेणार आहोत त्याचं PDF सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तर या जी गट ब मध्ये संयुक्त पूर्व परीक्षा जी होणारी आहे त्यामध्ये सब्जेक्ट्स कुठले कुठले विचारले जाऊ शकतात आणि सब्जेक्ट्स कुठले आहेत किंवा त्यामध्ये क्वेश्चन्स कसे असतात, तर त्याच्या अनुषंगाने आपण या 30 दिवसामध्ये कसा अभ्यास करायचा हे थोडक्यात पाहायचं आहे. आता थोडंसं याच्यामध्ये आपण खूप दिवसानंतर भेटलोय, त्यामुळं या सर्व गप्पा मला इथं कराव्याशा वाटत आहेत तुमच्यासोबत, कारण बरेच जण मेलवरती आणि कमेंट्समध्येच गप्पा करत होते. परंतु आता या ठिकाणी आपण थोडंसं एक कालावधी बाजूला सारून आणि झपाट्याने थोडंसं combine एक्झाम्सच्या तयारीला चांगल्या पद्धतीने लागूया. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की मला खूप उशीर झाला आहे, आता एक्झाम पुढच्याच महिन्यात आहे, मला अभ्यास करता येणार नाही, अशा पद्धतीचे बरेच असंख्य प्रश्न त्यांच्या मनामध्ये असतील. तर एवढी एक गोष्ट लक्षात ठेवायची आपण की आपण आत्तापर्यंत जी ॲपियर झालो आहे, म्हणजे MPSCची जी डिग्री लेवलपर्यंतची आपण जी क्वालिटी आहे किंवा जे शिक्षण आहे ते आपण घेतलेलं आहे आणि असा प्रत्येकजण ही परीक्षा पास होऊ शकतो, ती देखील अगदी 30 दिवसामध्ये. परंतु त्याला थोडीशी जिद्द किंवा चिकाटी आणि मनावरती थोडासा ताबा, कंट्रोल हा ठेवावा लागेल. ठीक आहे, तर या 30 दिवसामध्ये कशा पद्धतीने ते करायचं आहे ते सुद्धा इथं आपण घेणार आहोत आणि याच्या अनुषंगाने त्यामध्ये कोणत्या प्रकारची गोष्ट ही आपण काळजीपूर्वक पाहायची आहे ते सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये सामान्य क्षमता चाचणी म्हणून चालू घडामोडी हा एक पार्ट असतो. आता चालू घडामोडी हा जो पार्ट आहे याच्यावरती 7 ते 8 क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. कधी कधी 5 येतात, कधी कधी 10 देखील क्वेश्चन याच्यावरती विचारले जाऊ शकतात, परंतु नियर अबाउट 7 क्वेश्चन्स याच्यावरती आपण धरून चालूया. मग त्यामध्ये जागतिक तसेच भारतातील असे प्रश्न यामध्ये विचारले जात असतात. मग खास करून एक 6 पार्ट आपण याचे बनवणार आहोत. ऑलरेडी 3 पार्ट आपण बनवलेले आहेत, जे की मागच्या जूनपासून ते एक डिसेंबर जानेवारीपर्यंतचे पार्ट 3 पार्टमध्ये आपण 10-10 क्वालिटी क्वेश्चन्स त्यामध्ये घेतलेले आहेत आणि त्या अनुषंगानं 10 क्वालिटी क्वेश्चन्सच्या तयारीमध्ये पुन्हा 10 ते 15 क्वेश्चन्स नवीन तयार देखील झालेले आहेत. वाटलंच तर तुम्ही त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्स आहे खाली व्हिडिओच्या, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंकसुद्धा तुम्हाला दिलेल्या आहेत आणि त्या लिंकवरती तुम्ही जाऊन ते पाहू देखील शकता. आणि एक्स्ट्रा नवीन जे 3 पार्ट्स आहेत ते आपले 1 बाय 1 या ठिकाणी आपण अपलोड करणार देखील आहोत. ठीक आहे, म्हणजे चालू घडामोडीसाठी तुम्ही बिनधास्त राहायचे. हे 6 व्हिडिओ 6 पार्ट जे आपल्या चॅनलवरती आहेत, ऑलरेडी 3 आहेत, 3 येणारे आहेत, ते फक्त पाहायचे आहे. ठीक आहे, आणि दुसरा जो पार्ट आहे नागरिकशास्त्राचा, यामध्ये भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास दिलेला आहे, राज्य व्यवस्थापन आणि ग्राम व्यवस्थापन यावरती सेपरेट लेक्चर आपण घेणार आहोत. लेक्चर हे जे आहेत हे लेक्चर्स महत्त्वाचे एक्झाम ओरिएंटेड मटेरियल्सचेच राहणार आहेत. ठीक आहे, जेणेकरून परीक्षेमध्ये आत्तापर्यंत कसे प्रश्न त्यावरती विचारलेले आहेत आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगानेच ते लेक्चर्स तुम्हाला या ठिकाणी आपण उपलब्ध करून देणार आहोत. ठीक आहे, इतिहासामध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास आहे, यावरती एक 4 व्हिडिओ आपण बनवणार आहोत. 4 व्हिडिओ त्यामध्ये क्वेश्चन विथ आन्सर्स एक्सप्लेनेशन सहित राहील आणि त्याच्यानुसार तुम्हाला एक फास्ट रिव्हिजन करण्यासाठी सुद्धा खूप मदत होईल. 11वीचा जो इतिहास आहे आपल्या महाराष्ट्र स्टेट बोर्डचा, तो देखील तुम्ही फॉलो केला तरी त्या ठिकाणी भरपूर काही होऊन जाईल. ठीक आहे, त्यानंतर भूगोल आहे, महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह आहे. आता जिओग्राफी म्हटलं की तुम्ही थोडंसं निश्चित व्हाल, कारण यामध्ये जवळपास हवामान, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, पुन्हा नंतर नद्या, हे जे टॉपिक आहेत हे टॉपिक आपण क्वेश्चन विथ आन्सर्समध्ये एक्सप्लेनेशनमध्ये बघितलेले देखील आहेत. त्यामुळं जवळपास जिओग्राफी ही 50% ऑलरेडी कव्हर झालेली आहे आपली. त्यामध्ये पृथ्वी, जगातील विभाग, अक्षांश, रेखांश याबद्दल आपण थोड्या एक लेक्चर टाईप व्हिडिओ हे बनवणार आहोत आणि ते देखील तुम्हाला विदिन 2 ते 3 डेजमध्येच मिळून जातील. फक्त त्यासाठी तुम्हाला आवश्यक रिस्पॉन्स हा तुमचा तितक्याच एनर्जेटिक असला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर नवीन व्हिडिओ अपलोड देखील झालेले मिळतील. पुढे अर्थव्यवस्था आहे, त्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था आणि शासकीय अर्थव्यवस्था आहे. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादींवरती क्वेश्चन असणार आहेत. आता तुम्हाला हे सर्व पाहिल्यावरती खूप टेन्शन आलं असेल, आता खूप टॉपिक आहे त्यामध्ये, तर या सर्व टॉपिकमध्ये एक्झाम ओरिएंटेड जे काही क्वेश्चन्स विचारले जातात, आता ते क्वेश्चन्स आपली टीम तुमच्यासमोर ही टाकणार आहे. त्यामुळे तुम्हाला थोडक्यात ते क्वेश्चन्स सोडवताना या सर्व घटकांची तयारी एकतर्फी होऊन जाणार आहे. ऑलरेडी लोकसंख्या जो टॉपिक आहे याचा पार्ट फर्स्ट आपण अपलोड केलेला देखील आहे, त्याची सुद्धा लिंक तुम्हाला या ठिकाणी वरती उजव्या कोपऱ्यामध्ये आय आहे ते दिसत आहे तिथं. आता पुढे सामान्य विज्ञान. आता सामान्य विज्ञानमध्ये फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, झुलॉजी आहे, बॉटनी आणि हायजीन आहे, आरोग्यशास्त्र आहे. आता यामध्ये प्रश्न जे विचारलेले असतात हे कधी कधी सिलेबसमधील काही प्रश्न असतात आणि काही सिलेबसच्या बाहेरचे असतात. म्हणजे कुठलंच पुस्तक याला कॉम्पॅक्ट नाही आहे की पूर्णपणे सामान्य विज्ञान त्यामधलंच विचारलं जाईल, परंतु त्याचा जो बेस आहे म्हणजेच एक प्रकारे 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वीची जी स्टेट बोर्डची पुस्तकं आहेत ती अतिशय बेस्ट सोर्स त्याचा आहेत. आणि सर्वात महत्त्वाची एक गोष्ट, तुमचं 11वी 12वीला काय होतं हे यावरती मोस्ट डिपेंड आहे. कारण जनरल सायन्स हा विषय असा आहे की तुम्हाला बेसिक जर तुम्ही केलं तरच ते क्वेश्चन्स तुम्ही सोडवायचे, अन्यथा नवीन जर जे काय असतील तर त्याला हात नाही लावायचा, कारण इन प्रॅक्टिकली तुमचं काही सायन्स झालेलं नाही आहे. म्हणजे आर्ट आणि कॉमर्सच्या विद्यार्थ्यांकरिता बोलतोय मी, कारण काही अशा काही विज्ञानाच्या गोष्टी असतात त्या प्रॅक्टिकली जर केल्या तर त्या आयुष्यभर लक्षात राहत असतात. त्यामुळं त्या विद्यार्थ्यांना जरी त्यांनी वाचलेलं नसेल तरी ते प्रश्न ते त्या ठिकाणी ते गेस करून सोडवू शकतायत. ठीक आहे, तर आर्ट आणि कॉमर्सवाल्यांना जो बेस असतो तो बेस कशा पद्धतीने विज्ञानाचा बनवायचा यावरती आपण भौतिकशास्त्राचा question answer with explanation video बनवलेले देखील आहेत, त्याच्यासुद्धा लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहेत. 25-25 क्वालिटी क्वेश्चन्स आपण त्याच्यावरती बनवलेले आहेत. पूर्णपणे जवळपास 7वी, 8वी, 6वी हे पूर्ण पुस्तक त्यामध्ये कव्हर होतील त्या क्वेश्चन आन्सर्समध्ये. आणि पुढे त्यावरती आणखीन नवीन पार्ट जे आहेत ते पार्ट आपण 2 पार्ट त्या ठिकाणी एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन्ससाठी टाकणार देखील आहोत. आणि सर्वात शेवटी बुद्धिमापन चाचणी व अंकगणित आहे. आता यासाठी उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी या ठिकाणी प्रश्न या बुद्धिमापन चाचणीचे असतात. त्यामध्ये गेल्या किंवा झालेल्या पेपर्समधील क्वेश्चन्स जे आहेत हे आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. त्याच्यावरती जवळपास 4 पार्ट हे आपण क्वेश्चन आन्सर व्हिडिओ या ठिकाणी बनवणार आहोत. अंकगणित आहे, त्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक आणि टक्केवारी हे त्या ठिकाणी येणं अपेक्षित आहे. खास करून जे रेल्वेचे गणित असतात, म्हणजेच एक रेल्वेची स्पीड, गती, काल व गती याच्यावरती प्रश्न असतात किंवा लसावी मसावीवरती काही प्रश्न असतात, तर तीच फक्त आपण या ठिकाणी बघणार आहोत एक परीक्षेच्या दृष्टिकोनाने. ओके, तर एकंदरीत जर बघितलं तर सर्व अभ्यास जो आहे याचा तो खूप सोपा आहे आणि कव्हर देखील होणार आहे आणि तो 30 दिवसामध्ये आपण तो कव्हर करून घेणार आहोत तुमच्याकडून. तर फक्त तुम्ही याच्यासाठी तयारी अशी ठेवायची आहे की या ठिकाणी जे व्हिडिओ अपलोड होतील ते अपलोड झाल्याच्या नंतर त्याच्यावरती थोडक्यात रिव्हिजन, त्याचे आन्सर कमेंट्स करणे किंवा त्यामधून जे निर्माण झालेले प्रश्न आहेत ते आपल्या पार्टनरसोबत चर्चा करणे, गटचर्चा करणे, प्रश्न सोडविणे. ओके, तर या सर्व काही गोष्टी त्यासाठी आवश्यक आहेत. 11वीचा इतिहास किंवा भूगोलचे जे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरचे ते सर्व पाहायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बुद्धिमापन चाचणी आणि अंकगणित याकरिता तुम्ही डेली एक 15 जे क्वेश्चन्स आहेत ते विथ टाईम लावून तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण यामध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहिला, व्हिडिओ पाहून समजला, परंतु त्या ठिकाणी मात्र हे जे क्वेश्चन्स आहेत हे क्वेश्चन्स तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायचे आहे. ठीक आहे, तर त्यात तो मॅटर करताय की तुम्ही कशा पद्धतीने त्याचा विचार करून उत्तर काढताय. फक्त इथं विचार जो आहे हा उत्तराच्या दिशेने काढावा लागत असतो, त्यामुळे तिथं वेळ हा मात्र अतिशय महत्त्वाचा असतो. ठीक आहे, तर आपण त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत. तर खूप दिवसानंतर आपण या ठिकाणी आपल्या चॅनलवरती एकत्रित आलेलो आहोत. सर्वात महत्त्वाची आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे तुम्हाला या ठिकाणी उजव्या कोपऱ्यामध्ये जे चित्र दिसत आहे ते चित्र तुम्ही सर्वांनी बघितलं असेल. पाणी आहे, पाण्याचे थेंब त्या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे एक काळ जसा आलेला आहे तशा काळानुसार आपल्याला वेळ आता निभवायची आहे. म्हणजेच आपल्याला थोडंसं पाणी हे जे आहे ते वाचवायचं आहे. पाणी वाचवलं तर देश वाचेल आणि देश वाचला तर पूर्णपणे या ठिकाणी आपली जी नैसर्गिक प्रकृती आहे पूर्णपणे ती सुद्धा वाचेल. ठीक आहे, तर त्यासाठी आपण सर्वजण भावी आयुष्यातील अधिकारी होणार आहोत. कोणी PSI होईल, कोणी STI होईल, कोणी ASO होईल, परंतु त्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे, जी एक बेसलाईन असते लाईफची, तर त्यामध्ये वॉटरसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं या ठिकाणी जे व्हिडिओ अपलोड होतील त्या व्हिडिओचा आनंद घ्यायचा आहे, लाईक आणि शेअर करायचं आहे आवडले असतील तर. आणि सर्वात महत्त्वाची एक गोष्ट, त्यामध्ये विचारण्यात आलेल्या क्वेश्चन्सची आन्सरसुद्धा द्यायची आहेत आणि तितक्याच एनर्जेटिकप्रमाणे तुम्ही रिस्पॉन्स जर दिला तर तितक्याच लवकरात लवकर व्हिडिओसुद्धा तुमच्यापुढं आम्हाला घेऊन येता येईल. कारण आमची टीम ही कमेंट्स किंवा तुमचे मेल वाचून इन्स्पायर होऊनच पुढे नंतर पुन्हा वर्कसुद्धा फास्ट करते. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी जे combine चे लेक्चर्स घेऊन येणार आहोत त्यामध्ये भेटूया. आणि तुमच्या काही याबद्दल काही सजेशन्स असतील तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी देऊ शकता, त्याचा नक्कीच स्वीकार होईल आणि त्याच्यावरती एक आपण एक नवीन गोष्ट त्याच्या विचारामधून निर्माण होऊन मी तुमच्यासमोर ती घेऊन देखील येईल. ठीक आहे, तर भेटू आपण आपल्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.